शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी LalitPatil स्टेप ऑर्गॅनिक यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, बटाटा बाग लागवड तंत्रज्ञान भाग पहिला याच्यामध्ये आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज भाग दोन बघणार आहेत आपण. मागच्या भागात काय बघितलं ते एकदा आपण परत जाणून घेऊया. मागच्या भागात शेतकरी बंधूंनो आपण हवामान, <clears throat> जमिनीची निवड, योग्य जमिनीची मशागत, <clears throat> योग्य वाणाची निवड, दुसरी गोष्ट महत्वाची आपली अजून बीज प्रक्रिया कशी करायची या गोष्टी सगळ्या बघितल्या आणि लागवडीची पद्धत. <clears throat> तर शेतकरी बंधूंनो, आज आपण जाणून घेणार आहोत लागवड कशा प्रकारे करायची, बटाटा पिकासाठी लागणारं जे खत व्यवस्थापन आहे, योग्य खत व्यवस्थापन, योग्य पाणी व्यवस्थापन आणि रोग व कीड नियंत्रण याबद्दल आपण टप्प्याटप्प्याने बघत जाणार आहोत. आणि जे काही आज बघत असताना आजच्या व्हिडिओमध्ये काही अशा सिक्रेट गोष्टी आहेत बटाट्याबद्दल की ज्या तुम्हाला जाणून घ्यायला चांगलं वाटेल. तर जाणून घेऊया शेतकरी बंधूंनो की खत व्यवस्थापन करत असताना बटाटा हे पीक असं आहे की जोपर्यंत या पिकामध्ये शेतकरी बंधूंनो तुमचा भरपूर फायदा करण्यासाठी जीवात जीव आहे तोपर्यंत हे पीक तुमचा फायदा शंभर टक्के करणार आहे. कारण की हे पीक असं आहे शेतकरी बंधूंनो की सत्तर दिवसामध्ये जवळपास शंभर ते दीडशे क्विंटल पर्यंत भारतभरामध्ये होणाऱ्या पिकांमध्ये कुठलंच पीक तुम्हाला उत्पन्न देऊ शकत नाही. त्यामुळे बटाटा पिकाचं खत व्यवस्थापन हे त्याचप्रमाणे असणार आहे ज्याप्रमाणे त्याचं उत्पन्न आहे. तर त्याच्या उत्पन्नावर परिणाम होऊ नये म्हणून आपण योग्य खताचे व्यवस्थापन कसं करणार आहोत ते आपण पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. त्याच्या आधी शेतकरी बंधूंनो की हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर जाणून घेऊया शेतकरी बंधूंनो खत व्यवस्थापन करत असताना काय करायचं आहे पोटॅटोचं. तर बटाटा या पिकामध्ये शेतकरी बंधूंनो ज्यावेळेस आपण सुरुवातीला लागवड करत असतो त्यावेळेस आपल्याला <clears throat> प्रति एकरी दोन डी ए पी, दोन पोटॅश, दहा किलो सल्फर आणि तीन किलो बोरान असा तुम्हाला डोस बनवायचा आहे शेतकरी बंधूंनो. त्याच्यामध्ये स्टेप ऑर्गॅनिक कंपनीचं सायरूट एक किलो आणि फुलविको एक किलो. जर शेतकरी बंधूंनो जर तुम्ही पोटॅश वापरत असताना जर एम ओ पी न वापरता जर तुम्ही एस ओ पी वापरत आहात तर तुम्ही सल्फर घेणं टाळा, कारण की जास्त सल्फरचं प्रमाण झाल्यामुळे तुमच्या पिकाला त्रास होऊ शकतो किंवा ते करपू शकते. तर शेतकरी बंधूंनो <clears throat> काय करत काय करत आपण ज्यावेळेस खत व्यवस्थापन करत असतो त्यावेळेस पेरणी करत असताना ज्यावेळेस आपण खत व्यवस्थापन करतोय बेडवर ते योग्य प्रकारे मिक्स होणं गरजेचं हे बघून घ्यायचं. आणि लागवड करत असताना शेतकरी बंधूंनो जमिनीमध्ये ओलावा असणं खूप गरजेचं आहे. काय असतं शेतकरी बंधूंनो, जर तुमच्या जमिनीमध्ये ओलावा कमी असेल तर तुमच्या पिकामध्ये तुमचा व्यवस्थित बेड बनणार नाही आणि बेड जर व्यवस्थित बनला नाही तर तुमच्या कंदाची जी डेव्हलपमेंट आहे ती योग्य प्रकारे तुम्हाला कधीच दिसणार नाही. त्यामुळे तुमच्या उत्पन्नामध्ये जवळपास तीस ते पस्तीस टक्क्यांपर्यंत तुम्हाला घट दिसेल. त्यामुळे काय करायचं शेतकरी बंधूंनो, खत व्यवस्थापन करत असताना बटाट्याला सगळ्यात जास्त गरज असते ती पोटॅशियम, फॉस्फरस, कॅल्शियम आणि बोरॉनची. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला सुरुवातीला बोरॉन तीन किलो प्रति एकरी देणं महत्वाचं आहे, त्यामुळे आपण ते सॉइल ऍप्लिकेशन मध्ये देणं गरजेचं आहे. तर ज्या वेळेस आपली लागवड झाली, लागवड झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्हाला परत युरिया तीस किलो, त्याच्यासोबत डीएपीची एक बॅग द्यायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला जर वाटलंच तर सल्फर तुम्ही घेऊ शकता गरजेनुसार शेतकरी बंधूंनो. दुसरी गोष्ट महत्वाची आहे शेतकरी बंधूंनो, खत व्यवस्थापन करत असताना आपण काही फवारण्या असतात की ज्या मायक्रोन्युट्रिएंटच्या म्हणा किंवा काही सूक्ष्म अन्नद्रव्याच्या आपण घेणं गरजेचं असतं. कारण की काय असतं, पहिल्या पंचवीस दिवसापासून तर पन्नास दिवसापर्यंत सरासरी कंद कंदामध्ये रूपांतर होण्याची जी सुरुवात असते बटाट्याची लागवड केल्यानंतर, तर ती पंचवीस ते तीस दिवसापासून सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही केलेलं खतांचं योग्य व्यवस्थापन तिथून तुमच्या उत्पन्नामध्ये भर टाकू शकतं. काय होतं शेतकरी बंधूंनो, ज्या वेळेस आपण जो पहिला द्यायचा डोस आहे पाण्याद्वारे देतो आपण, तो टाकत असताना तुम्हाला तो सरीमध्ये व्यवस्थितपणे टाकणं गरजेचं आहे. तो स्प्रेड करणं, जर तुम्ही स्प्रेड करून टाकत असाल किंवा विस्कटून टाकत असाल तर याच्याने काय होणार आहे की जे तुमचं पानावर खत पडणार आहे त्याच्यामुळे तुमची पानं करपू शकतात, त्याच्यामुळे तुमचा जो अर्ली ब्लाइट आहे तो येऊ शकतो. त्यामुळे योग्य काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जर जमिनीमध्ये ओलावा नसेल शेतकरी बंधूंनो, तर पहिलं पाणी ज्या दिवशी देणार आहोत त्याच्या आधीच डोस टाकायचा, जेणेकरून त्याचा पुरेपूर फायदा तुम्हाला घेता येईल. आता दुसरी गोष्ट शेतकरी बंधूंनो, की जो दुसरा तुम्ही डोस देणार आहात अर्ली घेणाऱ्या व्हरायटीला, तो तुम्हाला पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या आत घ्यायचा आहे. तो घेत असताना काय करायचं आहे तुम्हाला, परत तीस किलो युरिया घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत एक एमओपी किंवा पोटॅश ही बॅग तुम्हाला घेणं गरजेचं आहे खत व्यवस्थापन करत असताना. जर अर्ली व्हरायटी असेल शेतकरी बंधूंनो, तर जो तिसरा डोस आहे तुमचा तो टाळावा जेणेकरून, कारण की त्याच्यामुळे पिकाला प्रॉब्लेम येऊ शकतात. जर तुम्ही अर्ली व्हरायटी लावली असेल सत्तर ते ऐंशी दिवसात येणारी, तर तुम्ही तिसऱ्या डोसाऐवजी त्याला झिरो झिरो पन्नास यानी की पोटॅशियम सल्फेट तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात घेऊन आणि त्याच्यासोबत एक चांगल्या प्रकारचं जे सीवीड असतं ते सीवीड गरजेचं आहे घेणं. कारण की त्याच्यामुळे काय होतं की ज्या वेळेस आपली वेल डेव्हलपमेंटमध्ये प्रोग्रेस चालू असते अशा वेळेस आपल्याकडे टेम्परेचर डाऊन असतं डाऊन असतं आणि तापमान कमी असताना प्रकाश संश्लेषण करण्याला झाडाला अडचण येत असते. त्यामुळे हे जे समुद्र जे शैवाळ आहे की ज्याला आपण सीवीड म्हणतो, याच्याने काय होतं की झाडाला चांगल्या प्रकारे प्रकाश संश्लेषण करण्यास किंवा झाडाला एक कायिक वाढ होण्यास मदत होत असते. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघितलं ना चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंतचा डोस बघितला आपण. आता त्याच्यानंतर काय करायचं, ज्या दिवशी साठ ते पासष्ट दिवसापर्यंत येईल की जास्त करून पानांमधला स्टार्च हा बटाट्यामध्ये जाईल आणि त्याच्या कंदाच्या स्वरूपात त्याचं वजन वाढेल, त्याला क्वालिटी येईल. त्यामुळे जे आपण तुम्हाला स्प्रे सांगितलं आपण की झिरो झिरो पन्नास आणि सिविट हे आपल्याला घेणं गरजेचं आहे, ते पण फवारणीद्वारे. त्याच्यात चार ते पाच दिवसांनी एक कॅल्शियम सोबत चांगलं मायक्रोन्युट्रिएंट, समजा कॅल्शियम ऑक्साईड म्हणा, त्याच्यासोबत बोरांचा स्प्रे तुम्ही घेऊ शकतो की जेणेकरून काय की शेवट शेवट तुमचं पानं ही जवळपास जाण्याच्या याच्यामध्ये असतात आणि त्यावेळेस थोडीशी कॅनोपी आपल्याकडे जास्त दिवस राहिली तर अजून त्या पानांमधला जो स्टार्च आहे की तो आपल्या पोटॅटोमध्ये जास्त काळा स्टार्चचं प्रमाण वाढवेल आणि त्याचं वजन आणि क्वालिटी आणि रंगामध्ये फरक पडेल शेतकरी बंधूंनो. दुसरी गोष्ट महत्वाची शेतकरी बंधूंनो की जे आपण दहा दिवसानंतर <clears throat> किंवा वीस दिवसानंतर जो मध्ये गॅप असतो आणि पोटॅटोचं पाण्याच्या शेड्यूल हे आपल्याला माहिती देते, आपण पुढे बघणार आहोत. पण काय करायचं, ज्या वेळेस आपण पहिलं पाणी देणार आहोत शेतकरी बंधूंनो त्यावेळेस <clears throat> तुम्हाला बॅक्टेरिया एनपीकेचे आणि मायक्रोरायझा जेणेकरून जास्तीत जास्त मुळांची वाढ होईल त्यावेळेस तुम्हाला ओलावा असताना जमिनीमध्ये एक तर फवारणीद्वारे, एक तर तुम्ही पाण्यासोबत जर ड्रीप असली तर ड्रीपमधून, जर फ्लड पाणी असेल तर फ्लड पाण्यामधनं रूल्स वॅम वॅम रूल्स तुम्हाला दोनशे ग्रॅम प्रति एकरी आणि बॅकअप जो एनपीकेचा कन्सोर्शिया आहे हे तुम्हाला स्प्रेद्वारे देणं गरजेचं आहे किंवा तुम्ही पाण्याद्वारे किंवा ड्रीपद्वारे देऊ शकता. पण आपल्याकडे काय असतं शेतकरी बंधूंनो की सरासरी बटाटा या पिकामध्ये ड्रीपचं प्रमाण कमी असतं, आपण फ्लड पाण्याने देत असतो, त्यामुळे ज्या पाण्याच्या पाळ्या असतात आपल्या कमी असतात. ड्रीप असल्यावर आपण गरजेपुरतं किंवा औषध देण्यापुरतं आपण त्या हिशोबाने काम करू शकतो पाणी देण्याचं. पण जर फ्लड पाणी द्यायचं म्हटलं पाणी व्यवस्थापनमध्ये आपण ते आता पुढे बघणारच आहोत की ज्या वेळेस आपण पाणी व्यवस्थापन करणार आहेत, जे आपले दोन बेड आहेत शेतकरी बंधूंनो, तो बेड आपला अर्धाच भरायला पाहिजे जेणेकरून ओलावा हा शोषून घेतला जाईल पाण्याने पूर्ण जिथपर्यंत खोड असतो बटाटा या पिकाचं तिथपर्यंत पाणी देणं चुकीचं आहे, कारण की त्याच्याने परत आपले रोगराई वाढू शकते आणि परत मग आपल्या उत्पन्नावर त्याचा परिणाम होत असतो. तर पाणी व्यवस्थापन करत असताना काय करायचं शेतकरी बंधूंनो, समजा जर तुमची अर्ली व्हरायटी व्हरायटी असली की जी तुम्ही लावलेली की लवकर येणारं वाण आहे बटाट्याचं, त्याला तुम्हाला पहिलं पाणी हे दहा ते पंधरा दिवसांपर्यंत पंधरा दिवसांनी द्यायचं आहे, दुसरं पाणी तुम्हाला हे तीन दिवसांनी द्यायचं आहे आणि तिसरं पाणी देत असताना तिसरं पाण्याची चूक करायची नाही शेतकरी बंधू. जर तिसरं पाणी दिलं तर तुमच्या बटाट्यांमध्ये सडचा प्रॉब्लेम, साईजचा प्रॉब्लेम हा वाढणार आहे. त्यामुळे ज्या लेट व्हरायटी आहेत त्यांना तुम्ही चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी तिसरं पाणी देणं गरजेचं आहे. पण जे लवकर येणारी व्हरायटी तिला तिसरं पाण्याच्या विषयी तुम्ही न घेणं हा पर्याय चांगला असेल तुमच्यासाठी. तर काय होतं शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण लागवड करत असतो ना त्यावेळेस बियाणं निवडणे याच्यावर पण खूप मोठा इम्पॅक्ट असतो बटाट्याचा. काय होतं, <clears throat> ज्या वेळेस तुम्हाला छोट्या साईजचं जर समजा छर्या पद्धतीने जर बटाटा तुम्हाला मिळाला असेल तर काय होतं, ते लावत असताना एकसारखी लागवड होते, बियाणं पण चांगल्या पद्धतीने उगवून येत असतं. दुसरी गोष्ट महत्वाची, जर तुम्हाला लहान मोठा पोटॅटो मिळाला असेल, जे आपण मशीनने त्याचा वापर करत असतो, ज्याला आपण पोटॅटो प्लांटर म्हणतो, ऑटोमॅटिक पोटॅटो प्लांटर किंवा सेमी ऑटोमॅटिक पोटॅटो प्लांटर. म्हणजे काय असतं शेतकरी बंधूंनो, एक मशीन असतं ज्याच्यात तुम्ही तो बटाटा टाकायचा, चालक जो असतो तो चालवत असतो आणि ऑटोमॅटिक तुमचं बटाट्याचं सोईंग होत असतं. पण याच्याने काय होत असतं शेतकरी बंधूंनो, प्रत्येकच वेळेस तुम्हाला छोटा बटाटा मिळेल याची गॅरंटी नसणार आहे, तुम्हाला मोठा पण मिळू शकतो. त्यामुळे काय होतं की तुमचं बियाणं जास्त लागतं. पण जे आपल्याकडे यंत्र आहे ज्याला आपण सेमी ऑटोमॅटिक पोटॅटो प्लांटर म्हणत असतो, त्याच्यामध्ये जे तुमचे चार पाच मजूर असतात किंवा जी माणसं असतात त्याच्यासाठी की जे तुम्ही पोटॅटो ठेवू शकतात, ते ते काय करतात, लहान लहान असले तर ते एक सिक्वेन्सने ठेवतील पोटॅटो ज्यावेळेस तुमचं सोईंग चालू असतं. आणि ज्या वेळेस समजा तुमच्याकडे <clears throat> एक मोठा बटाटा आला तर ते दोन कप सोडून तिसऱ्या कपामध्ये ठेवतील, म्हणजे तो मोठा बटाटा तुमचं अंतर मॅनेज करत असतो. ज्यावेळेस तुमचं सोईंगमध्ये अंतर मॅनेज होईल त्यामुळे तुमचा प्लॉट पूर्ण एकसारखा भरलेला दिसेल, जेणेकरून काय होतं की तुमच्या प्लॉटची ग्रोथ ही चांगली दिसते. आणि दुसरी गोष्ट, आपल्या बियाण्याची बचत होते. तिसरी पद्धत आहे शेतकरी बंधूंनो, हे आता ज्यांच्याकडे यंत्र नाही, एकर दोन एकरवाले असतात की ते मजुराने हाताने बटाटा टाकतात आणि फावड्याने त्याच्यावर माती टाकून देतात. पण सहजासहजी ही पद्धत आता काय कोण करत नसतं, जास्तीत जास्त करून लोक हे <clears throat> वापरतात. तिसरी गोष्ट महत्वाची शेतकरी बंधूंनो, समजा बियाणे निवडत असताना किंवा बियाणे घेत असताना जर तुम्हाला छोटा बटाटा हा मिळालाच नाही, शेवटी तुम्हाला हा मोठाच बटाटा मिळाला, तर मग आपण काय करतो, त्याला कापतो, त्याचे दोन भाग करतो आणि त्याचे त्याला सीड ट्रीटमेंट करून लगेच आपण त्याला <clears throat> सोईंगसाठी देत असतो. तर हे चुकीचे आहे शेतकरी बंधूंनो. तर तुम्हाला काय करायचंय, याच्यामध्ये जर तुमच्या बियाण्याचा लॉस कमीत कमी करून घ्यायचा आहे तर बटाटे कापल्यानंतर तुम्हाला त्याला दोन ते तीन दिवस एक चांगल्या जागेवर ठेवायचं आहे आणि त्याला <clears throat> मॅनकोजेट आणि कार्बन डेन्झिन येत असलेलं जे युपीएलचं जो प्रॉडक्ट आहे की साप म्हणून, तर त्याची तुम्हाला प्रति दोन लिटर दोन ग्रॅम घेऊन प्रति लिटर पाण्यामध्ये त्याचा स्प्रे करायचा आहे. तुम्हाला तो स्प्रे करायचा आहे. परत दुसऱ्या दिवशी काय करायचं शेतकरी बंधूंनो, तेच प्रोडक्ट घ्यायचे, परत त्याचा स्प्रे करायचा आहे. परत तिसऱ्या दिवशी पण तेच प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचे एका पंपामध्ये आणि त्याचा त्याला स्प्रे करायचा. तर काय होतं शेतकरी बंधूंनो, कापलेल्या बटाट्यामुळे ज्या वेळेस तुम्ही त्याला लगेच टाकतात तर त्याच्यामध्ये जे काही बिलबिलापण असतो की जे काही खराब असतं ते तुमच्या उगम क्षमतेवर परिणाम करतं. म्हणून जर तीन दिवस तुम्ही चांगल्या जागेवर जर तो पोटॅटो जर तुमचा किंवा बटाटा जर तुम्ही तो ठेवला तर त्याच्याने काय होतं की जो काही खराब होणार आहे तो तीन दिवसात खराब होतो आणि तुम्हाला त्याला तुमच्या लेबरद्वारे किंवा मजूरद्वारे त्याचं शॉर्टिंग करून चांगलं चांगलं जे काही तुमचं बियाणं आहे ते तुम्ही सोईंगसाठी किंवा तुम्ही पेरणीसाठी वापरू शकता. तर याचा फायदा हा एक होतो शेतकरी बंधूंनो की जवळपास <clears throat> ज्या वेळेस तुम्ही बियाणाची सोईंग करतात त्यावेळेस बटाट्याला तीन दिवस ठेवल्यानंतर डोळे आलेले असतात. तर शेतकरी बंधूंनो, जर तुमच्या जमिनीमध्ये ओलावा असेल तरच डोळे आलेलं बियाणं लावा, नाहीतर ते लावू नका. कारण की कोरड्या याच्यात जर डोळे आले तर तुमचा तो बटाटा किंवा तुमचं ते बियाणं खराब होऊ शकतो आणि त्याचा परिणाम परत आपल्या उत्पन्नावर होऊ शकतो. तिसरी गोष्ट महत्वाची शेतकरी बंधूंनो की जे आपण पाणी व्यवस्थापन करत असताना बघत होतो की पाणी व्यवस्थापन करत असताना आपण काय करतो की जी कमी व्हरायटी असेल, समजा अर्ली येणारी किंवा लवकर येणारा वाण असेल, की त्याला आपण काय करतो की पाणी देत असताना पहिलं पाणी हे पंधरा दिवसांनी देतो, दुसरं पाणी हे तीस दिवसांनी देतो आणि सहजासहजी तिसरं पाणी आपण त्याला देतच नाही. याच्यामध्ये महत्वाची गोष्ट एक अशी झाली शेतकरी बंधूंनो की तुम्ही पाणी देत असताना किंवा चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाले असताना तुम्हाला एक गोष्ट जी लक्षात ठेवायची ती म्हणजे की तुमच्या बटाट्याचं जे स्टेम आहे की ज्याला आपण खोड म्हणतो ते दोन फुटापेक्षा जास्त वाढू नये, याची काळजी घेणं शेतकरी बंधूंना गरजेचं आहे. जर ते जास्त वाढलं तर शंभर टक्के तुमच्या उत्पन्नावर परिणाम होणार आहे. त्याची जास्तीत जास्त जी काही उंची किंवा जी हाईट आहे ती फक्त दोन फुटापर्यंत पाहिजे आणि जर जास्त झाली असेल तर त्याच्यासाठी एक उपाय आहे की फवारणीद्वारे तुम्हाला प्रति एक एम एल क्लोरोमेथ क्लोराईड या औषधाचा एक वाढ रोधक म्हणून त्याची फवारणी घेणे गरजेचं आहे, बंधनकारक आहे. त्यामुळे तुमच्या प्लॉटची हाईटही कमी असेल, खालचे कंदही चांगले वाढतील आणि तुमच्या फुटव्यांची संख्याही जास्त असणार आहे. जास्त जर वाढ झाली शेतकरी बंधूंनो तर आपसुकच फुटव्यांची संख्या कमी येणार आहे, पिकावर रोगराई वाढणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण जाणून घेऊयात कीड व रोग व्यवस्थापनाबद्दल. तर शेतकरी बंधूंनो, बटाट्यावर येणारे जे काही कीड आहे किंवा रोग आहे तर हे वातावरणानुसार येत असतं. पण जास्त करून काय असतं शेतकरी बंधूंनो की ज्यावेळेस रोग व कीड येणार आहे, जर वातावरणात जर तुम्हाला बदल जाणवला, समजा ऍक्च्युली ज्यावेळेस बटाट्याचं आपलं पिकाचं जे उत्पन्न आपण घेत असतो त्यावेळेस जास्त करून थंड हवामान असतं आणि थंड हवामानात जास्तीत जास्त तुमचे तुडतुडे म्हणा किंवा पांढरी माशी म्हणा या गोष्टींचा प्रादुर्भाव जास्त होत असतो. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मावाचा प्रादुर्भाव जास्त होत असतो. समजा शेतकरी बंधूंनो, समजा जर माईट असेल तुमचा किंवा पिवळा माईट असेल, आपण अंदाज घ्यायचा असतो की जेणेकरून जर वातावरणात आर्द्रता वाढलीच, वाढत नसते पण जर वाढली तर माईटचा प्रादुर्भाव किंवा थ्रिपचा किंवा फुलकिड्यांचा प्रादुर्भाव हा वाढत असतो. तर अशा वेळेस काय करायचं शेतकरी बंधूंनो, तर आपल्याला सगळ्यात चांगला घटक आहे की ज्याचा आतापर्यंत किडींवर जो आपण म्हणतो रेसिस्टन्स तयार झालेला नाहीये की तो म्हणजे स्पिनो स्पिनोटॉर्म नावाचा घटक जो मार्केटमध्ये डेलिगेट नावाने येतो, तर आपण याची फवारणी जर करून घेतली शेतकरी बंधूंनो तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान, तर आपल्या रोगाला जवळपास एक चांगला अटकाव मिळू शकतो. दुसरी गोष्ट महत्वाची शेतकरी बंधूंनो की मावा जर आपल्या समजा वाटत असेल सुरुवातीच्या अवस्थेला, तर आपण ॲक्ट्रा किंवा उलाला याचं एक आपण कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकतो, ज्याच्याने तुम्हाला पुढे जाऊन त्या कीड रोगांना अटकाव हा चांगल्या प्रकारे येऊ शकतो. तशीच गोष्ट जो येणारा व्हायरस आहे त्यामुळे जर तुम्ही एक दहा दिवसाला किंवा पंधरा दिवसाला एक जनरल कीटकनाशकाचा किंवा सगळ्या गोष्टी जर तुम्ही समजा त्याच्यामध्ये रोगाचं, खताचं, व्यवस्थापनाचं जर तुम्ही सगळं मिक्स करून ती जरी तुम्ही फवारणी घेतली तरी त्याच्याने तुमचे बटाट्यावर येणारे बरेचसे जे काही व्हायरस आहे किंवा किडी आहेत तर यांचं व्यवस्थापन तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता. दुसरी गोष्ट महत्वाची शेतकरी बंधूंनो की समजा <clears throat> आता भारतात जी थंडी असते ना ही उत्तर भारतातनं दक्षिण भारताकडे जात असते, म्हणून तिकडे बटाट्याचं जे प्लांटेशन हे लवकर होत असतं, म्हणजे जवळजवळ सप्टेंबर पर्यंत. पण आपल्याकडे थंडी येताना ही उशिरा येते दक्षिण भारतामध्ये, तर आपण जवळपास महाराष्ट्रापासून कर्नाटक म्हणा या भागांमध्ये जो काही बटाट्याचं पीक घेतलं जातं हे डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत याची लागवड होते. त्यामुळे सगळ्यात जास्त जर रोग येत असेल तर हा उत्तर भारतामध्ये येत असतो शेतकरी बंधूंनो. म्हणून ज्या लवकर येणाऱ्या व्हरायटी आहेत याच्यावर जो येतो हा लवकर येणारा करपा असतो शेतकरी बंधूंनो. मग तो कशामुळे येत असतो, समजा चुकून जर आपल्याकडनं खतं टाकत असताना जर ती सरीने न टाकता किंवा ओलावा असताना न टाकता जर आपण ती विस्कटून टाकली त्याच्यामुळेही करपा वाढू शकतो. वातावरणात जर थोडी आर्द्रता आली तरी त्याच्यावर करपा येऊ शकतो शेतकरी बंधूंनो. त्यामुळे बटाटा या पिकासाठी जर बुरशीनाशक कुठलं घ्यायचं असेल की त्याच्यावर बॅक्टेरियल ब्लाईट नको यायला, अर्ली ब्लाईट नको यायला किंवा कुठल्याही प्रकारचा करपा नको यायला, तर याच्यावर संजीवनी म्हणून मॅन्कोजेब हे सगळ्यात सुंदर आणि चांगलं असं बुरशीनाशक आहे शेतकरी बंधूंनो. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही चेंज करून मेटॅलेक्झिन आणि मॅन्कोजेब एकत्र असलेलं घटक जे सिंजेंटा कंपनीचं रिडोमिल गोल्ड याचाही तुम्ही वापर करू शकता. किंवा तुम्ही जनरल स्प्रे घेत असताना कुठला मायक्रोन्यूट्रिएंट घेतलंय समजा त्यावेळेस कुठलं कीटकनाशक आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्टेप ऑर्गॅनिका कंपनीचं जे रेनकॉल आहे हे जैविक बुरशीनाशक आहे शेतकरी बंधूंनो, याचाही तुम्ही वापर जर करून घेतला तर तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह याचेही तुम्हाला एक चांगले परिणाम बघायला मिळतील. त्यामुळे शेतकरी बंधूंनो सगळ्यात महत्वाचा जो रोग आहे किंवा जे काही आपल्याला अडचण येते पोटॅटोवर हा निमॅटोडची येते शेतकरी बंधूंनो. त्यामुळे सुरुवातीला लागवड करत असताना जर आपण निंजा स्टेप ऑर्गॅनिकाच्या या उत्पादनाचा जर तुम्ही वापर करून घेतला तर शेवटपर्यंत तुमच्या जमिनीमध्ये निमॅटोडचा प्रॉब्लेम येऊ शकत नाही शेतकरी बंधूंनो. कारण की हे जे प्रॉडक्ट आहे तर जे ॲडव्हान्स मायक्रोबियल तंत्रज्ञानावर तयार केलेलं उत्पादन आहे, त्यामुळे ते शेवटपर्यंत तुमच्या पिकाला एक चांगला कव्हरेज देत असतं निमॅटोडसाठी. दुसरी गोष्ट शेतकरी बंधूंनो, आता झालं रे रोग व कीड व्यवस्थापनाचा विषय. रोग व किडीचं व्यवस्थापन करत असताना एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात ठेवायची अशी की ज्या वेळेस टोमॅटोला आपलं सॉरी बटाट्याला बटाट्या या पिकामध्ये ज्या वेळेस कॅल्शियम आणि बोरांची डिफिशियन्सी ही तुम्हाला पिकावर कधीच जाणवत नसते. ही ज्या वेळेस जमिनीमध्ये त्याची वाढ होत असताना कॅल्शियम आणि बोरांची जर डिफिशियन्सी झाली तर त्या बटाट्याला क्रॅकिंग येत असते, त्याला तळे पडत असतात. आणि हा रोग नसून शेतकरी बंधूंनो ही कॅल्शियम आणि बोरांची डिफिशियन्सी, त्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेमध्येच पहिल्या वीस ते पंचवीस दिवसात कॅल्शियमची योग्य मात्रा देणं गरजेचं आहे. जेणेकरून काय असतं की आपण याला रोग समजतो, दुसऱ्याच गोष्टी कुठल्या तरी गोष्टींचा उपाय करतो आणि त्याच्याने परत आपले अजून खर्चामध्ये वाढ पण होत असते आणि <clears throat> losses पण होत असतात आपले. पुढचा मुद्दा आहे शेतकरी बंधूंनो की आता आपण तण नियंत्रण या विषयावर जाणून घेणार आहोत. तर तणांचं नियंत्रण करत असताना सुरुवातीच्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये पीक लहान असतं शेतकरी बंधूंनो, त्यावेळेस तुम्ही हाताने खुरपणी वगैरे करून ते तण नियंत्रण करू शकतात. दुसरी गोष्ट महत्वाची, चाळीस ते पंचेचाळीस दिवस असताना आपलं पीक हे तजेलदार व बहारदार दिसत असते. अशा वेळेस तुम्ही कोळव्याच्या सहाय्याने कोळपणी करू शकता किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने तुम्ही एक टिलिंग करू शकता त्याला चांगल्या पद्धतीने. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर योग्य वेळेवर झाल्या शेतकरी बंधूंनो तर तणाचा तणा येण्याची संबंधच नसतो. दुसरी गोष्ट महत्वाची, जी सुरुवातीची येणारी तण आहेत त्याच्यामुळे आपल्या पिकावर रोगकिडींचा प्रादुर्भाव वाढू शकतो. दुसरी गोष्ट महत्वाची, व्हायरसमध्ये आपलं जे इनिशियल स्टेजला ती रोपं कन्वर्ट होऊ शकतात, त्यामुळे शक्यतोवर हातानेच तण काढणं हे गरजेचं राहील आणि चांगली पद्धत आहे. हे दोघी गोष्टी जर जमत नसतील शेतकरी बंधूंनो तर सुरुवातीला शेवटचा पर्याय म्हणून आपण तणनाशकाचा पर्याय निवडू शकतो. तो पण जर गरज असेल तर तुम्ही तणनाशक वापरा, विनाकारण वापरू नका, त्याच्याने पिकालाही झटका बसतो आणि काही गोष्टींच्या उत्पन्नावरही तो परिणाम होत असतो. त्यामुळे जर वापरायचंच झालं तर लागवडीच्या आधी जमीन ओलसर असताना की तुम्ही मेट्रीब्युलिन जे सत्तर टक्क्यात तर येतं वेटेबल पावडरमध्ये ते वापरू शकतात किंवा पेंडेमिथिलिन वापरू शकतात. किंवा जर तण तुमचं आलेलं असेल आणि आता समजा तण काढायला आपल्याला वेळ नाहीये किंवा काही मजुरांची <clears throat> कमी भासते, तर अशा वेळेस तुम्ही ग्लुकोसिनेट अमोनियम पिकावर न उडू देता याचा तुम्ही फवारणी करायची. तणाच्या आपलं दोन बेडच्या दोघं बेडच्या मध्ये पिकावर मारल्यास पीक याच्याने मरू शकते शेतकरी बंधूंनो. त्यामुळे सहजासहजी तुम्ही या गोष्टी टाळणं गरजेचं आहे. शक्यतोवर झाले तर कुडव्याने कोळपणी करा, नाहीतर मग तुम्ही हाताने मजुरांद्वारे निंदणी करू शकता. हा, तर तिसरी महत्वाची गोष्ट शेतकरी बंधूंनो की ज्या वेळेस आता आपलं पीक हे सत्तर ते नव्वद दिवसाच्या मध्ये येत असतं आणि आपण पाणी बंद करून कमीत कमी पंधरा दिवस झालेले असतात, अशा वेळेस आपल्याला दिसतं की पानं पिवळी पडायला लागलेली असतात, की पानं गळा पानांची गळती चालू झालेली असते. त्यावेळेस आपण समजून जातो की आता काढणीचा मोसम आपला आलेला आहे. तर काढणी करत असताना काय काळजी घ्यावी शेतकरी बंधूंनो की जेणेकरून कुठंतरी कुदळ फावडे म्हणा असं कुठलंही हत्यार घेऊ नये की जेणेकरून आपल्या पिकाची किंवा बटाट्याची कुठंतरी त्याला जखमा होतील, त्याच्या साल निघेल किंवा त्याची प्रत खराब होईल. त्यामुळे काढत असताना यंत्राच्या साहाय्यानेच काढावं आणि काढल्यानंतर त्याला व्यवस्थित त्याची <clears throat> क्युरिंग करणं गरजेचं असतं. काढल्यानंतर काय असतं, साठवणूक हा खूप महत्त्वाचा विषय आहे बटाट्यामध्ये, कारण की हे वर्षभर चालणारं असं पीक आहे शेतकरी बंधूंनो. तर जवळपास याला तुम्ही ज्यावेळेस याची काढणी कराल त्यावेळेस तुम्हाला काढणी केल्यानंतर याचं तीन ते चार दिवस तुम्हाला याला व्यवस्थित सुकवायचे, ते पण उन्हात नाही. उन्हात जर सुकवलं तर त्याच्यामध्ये बटाटा हा हिरवा होत असतो, त्याच्यात सोलॅनिन नावाचे विषारी घटक वाढत असतात. त्यामुळे काळजी अशी घ्यायची आहे की त्याला सावलीमध्ये काढताना सावलीत काढायचं आहे, त्या सावलीत त्याची पोती भरायची आहे. कुठंतरी स्टोअर करत असताना किंवा साठवणूक करत असताना एखाद्या अंधाऱ्या जागेमध्ये आपल्याला साठवणूक करणं गरजेचं आहे त्याची. आणि दुसरी गोष्ट, आपण पोती भरल्यानंतर शेतकरी बंधूंनो ज्यावेळेस आपण त्याची साठवणूक करतो त्या त्या जागेचं कमीत कमी टेम्परेचर हे चार डिग्री पासून तर दहा डिग्री सेल्सिअस पर्यंत पाहिजे आणि त्याच्यात त्याची आर्द्रता आहे ही ऐंशी ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत आपल्याला आर्द्रता असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्याचे जी काही साठवणूक क्षमता आहे याच्यामुळे बटाट्याच्या क्वालिटीवरही परिणाम होत नाही आणि तो जास्त दिवसपर्यंत त्याची टिकवण क्षमता ही वाढत असते. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत जे आपण मुद्दे बघितले, हवामान म्हणा, जमिनीची निवड, जमिनीची मशागत, नवीन वाणांची निवड किंवा चांगल्या वाणांची आपण जाणून घेतलं की चांगले वाहन कशा प्रकारे असतात, त्याच प्रकारे बीज प्रक्रिया कशा प्रकारे होते, लागवडीची पद्धत, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, तण नियंत्रण आणि काढण्याचे व्यवस्थापन व साठवणुकीचे तंत्र आपण आतापर्यंतच्या दोघं व्हिडिओमध्ये जाणून घेतलंय शेतकरी बंधूंना. तर तुम्ही नक्की कमेंट करून कळवा की आमचा आतापर्यंतचा व्हिडिओ कसा झालेला आहे आणि इथून पुढे कुठल्या पिकावर आपण व्हिडिओ बनवावा हेही नक्कीच कमेंट करून सांगा शेतकरी बंधूंनो. आणि इथून पुढे जर शेतकरी बंधूंनो आपल्याला आमच्या स्टेप ऑर्गॅनिकच्या तंत्रज्ञानाचं जर तुम्हाला काही उत्पादन हवी असेल तर तुम्ही नक्कीच जर तुम्हाला तुमच्या भागात मिळत नसली तर ऑनलाईन प्लॅटफॉर्मला जाऊन तुम्ही big at, Amazon, Bharat agri, Kisan shop आणि कोदेवाला डॉट कॉम या ऑनलाईन प्लॅटफॉर्मला जाऊन तुम्ही शेतकरी बंधूंनो मागवू शकता आणि वापरू शकता. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला अशाच कुठल्याही पिकाच्या किंवा रोगाबद्दल, किडींबद्दल किंवा तुम्हाला कुठल्या माहिती हवी असल्यास तर खाली दिलेल्या आमच्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही फोटो पाठवू शकता पिकाचे, किंवा तुम्ही मेसेज करूनही विचारू शकता. तुम्हाला चोवीस तासाच्या आत आम्ही शंभर टक्के प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बंधूंनो, आमच्या या यूट्यूब चॅनलला स्टेप ऑर्गॅनिकाच्या नक्कीच लाईक शेअर करा शेतकरी बंधूंनो, आणि असेच आमच्यासोबत जोडून राहा नवनवीन माहितीसाठी. धन्यवाद.